छत्रपती शिवाजी महाराजांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं, स्वप्नाहूनही सुंदर. आणि या स्वराज्याची राजधानी आपला Raigad, स्वराज्याचा प्राण. तर मंडळी, रायगडावरती असणारा होळीच्या माळाचे रहस्य आज आपण जाणणार आहोत. मार्च महिन्यामध्ये येणारी होळी आपण गावागावामध्ये साजरी करतो होळी पेटवून. आणि त्याचप्रमाणे शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या रायगडावरती सुद्धा होळी पेटवायचे. आपण पाहतो की होळीमध्ये आपण नारळ टाकतो की नाही, आणि तो नारळ काढताना काठीने काढतो. परंतु याच रायगडावरती मार्च महिन्यामध्ये होळी पेटली होती. होळीच्या सणाच्या दिवशी या होळीच्या माळावर स्वराज्याचे युवराज छत्रपती शंभूराज, आपलं फक्त वय 9 वर्षाचं, आणि या 9 वर्षाच्या बाळानं पेटत्या होळीतून नारळ काढला होता. पेटत्या होळीतून. हा प्रसंग ऐकून अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. 9 वर्षाच्या शंभूराजाचं धैर्य, पराक्रम आणि स्वराज्यावरती निष्ठा पाहून अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. तर मंडळी, या होळीच्या माळाचे रहस्य नक्की जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. स्वराज्यावरती प्रेम असेल, आपण छत्रपती शंभूराजांचे, छत्रपती शिवरायांचे मावळे आहात ना, मग व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा. तर तुम्ही पाहत आहात Marathi history and bhatkanti channel. तर मंडळी, मार्च महिन्यामध्ये येणाऱ्या होळीचा सण महाराष्ट्राच्या, देशाच्या प्रत्येक गावागावामध्ये आपण साजरा करतो, परंतु कोकणामध्ये हा सण अतिशय जोरात साजरा करतात. आणि याचप्रमाणे स्वराज्याची राजधानी Raigad, तर या रायगडावरती सुद्धा शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज होळीचा सण साजरा करायचे. अहो, होळीच्या दिवशी पहिली होळी ही रायगडावरची पेटायची, भव्य अशी होळी. आणि ही रायगडावरची होळी पाहून आजूबाजूच्या गावात नंतर होळी पेटायची आणि बाकीच्या किल्ल्यावरती हा रायगडाचा मान. आणि शेकडो वर्षापूर्वी ज्यावेळी होळीच्या दिवशी होळी पेटली, मंडळी लक्ष देऊ नका, ही भव्य अशी होळी होती, आत्ताची होळी नाही, भव्य अशी होळी की आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा रायगडावरची होळी दिसत होती. एवढा मोठा होळीचा जाळ असायचा आणि होळीच्या दिवशी त्या ठिकाणी हजारो मावळे जमा झालेले होते आणि होळीमध्ये प्रत्येकजण नारळ फेकत होता. होळीचा सण चालू असताना छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी स्पर्धा ठेवायचे, मर्दानी खेळाच्या, तलवार फिरवणं, दानपट्टा फिरवणं, भाला फेकणं, कुस्ती खेळणं. आणि जी पेटती होळी आहे ना मोठी, या भव्य पेटत्या होळीतून जो नारळ टाकलाय तो आगीतून नारळ बाहेर काढायचा आणि जो कोणी आगीतून नारळ बाहेर काढील त्या स्पर्धकाला हातातील 1.25 किलो सोन्याचं कडं बक्षीस देत असत शिवाजी महाराज आणि मानाचा घोडा बक्षीस देत होते. रायगडावरची होळी पेटली. इकडे मर्दानी खेळ चालू आहेत. समोर छत्रपती शिवाजी महाराज बसलेत. मासाहेब जिजाऊ आहेत, महाराणी सोयराबाई, सर्व स्वराज्याच्या राण्या त्या ठिकाणी बसल्या आहेत. प्रत्येक येणारा पराक्रमी मावळा पेटत्या होळीतून नारळ काढण्याचा प्रयत्न करत होता. कुणाच्या हाताला भाजत होतं, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी स्पर्धा ही चालूच होती. छत्रपतींच्या शेजारी 9 वर्षाचं शंभूबाळ बसलेलं. शंभूबाळाने हे सर्व पाहिलं आणि ताडकन हे शंभू बाळ उठलं. आबासाहेब, आम्ही काढू का पेटत्या होळीतून नारळ? त्या ठिकाणी राणीसाहेब सोयराबाई, बाळा तू लहान आहेस, हाताला भाजेल तुझ्या, नको जाऊस तू बाळा. मासाहेब जिजाऊ त्या ठिकाणी म्हणाल्या, राजे शंभूबाळाला जाऊ द्या पेटत्या होळीतून नारळ काढायला, त्यांना हे स्वराज्य घडवायचंय. हा पेटता निखारा जागृत होण्यासाठी, राहण्यासाठी शंभूबाळाला जाऊ द्या. शंभूबाळ त्या ठिकाणी उठलं. विचार करा, 9 वर्षाचं वय. शंभूराजे त्या ठिकाणी गेले, होळीच्या प्रथम पाया पडले आणि पेटत्या होळीतून 9 वर्षाच्या बाळानं नारळ बाहेर काढला. विचार करा, सगळे मावळे पाहत राहिले अभिमानाने. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी रीतिरिवाजाप्रमाणे 1.25 किलो सोने आणि एक मोठा घोडा छत्रपती शंभूराजांना बक्षीस म्हणून देण्यात आला. विचार करा, शंभूराजांचे धैर्य, 9 वर्षाचं वय, याच वयामध्ये शंभूराजे दिल्लीला सुद्धा गेले होते घोड्यावरती बसून. आणि आज पाहतो आपण की 9 वर्षाच्या मुलाला भाजल रे बाबा, पडल रे बाबा, एकटा कसा जाशील म्हणून, परंतु ते राजे होते. आणि म्हणून तर शंभूराजांना म्हटलं जातं, देशधर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा, महापराक्रमी परप्रतापी एकच शंभूराजा. या शंभूराजांचा एवढा मोठा फार पराक्रम, 120 लढाया राजांनी केल्या, एकही लढाई राजे हरले नाही. शंभूराजांना हरवेल असं मैदान नव्हतं, परंतु शंभूराजांचा घात झाला, आपलीच लोक फितूर झाली आणि राजा पकडला गेला. अक्षरशः डोळ्यात पाणी येते तो क्षण. आणि आपण रायगडावरती गेलो ना तरी हा होळीचा माळ आपल्याला पाहावयास मिळतो आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. जगप्रसिद्ध अशी मूर्ती त्या ठिकाणी आहे, जगप्रसिद्ध. आणि ही जी प्रतिमा आहे तयार करणारे गणेश पाटकर आणि शास्त्रबुद्ध हे मुंबईच्या शिल्पकारांनी हे शिल्प घडवले त्यांनी. आणि त्यावेळेस 1974 साली पंतप्रधान इंदिरा गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांनी या ठिकाणी उद्घाटन केले. तर मंडळी, या मूर्तीवरचे जे छत्र आहे, 2 जून 2012 साली मूर्तीवरती छत्र बसवण्यात आले. शिवप्रतिष्ठान हे जे मंडळ आहे, संभाजी भिडे गुरुजींनी हे छत्र बसवले त्या ठिकाणी. उद्घाटनाला वरदान उदयनराजे भोसले सुद्धा होते. आजही मूर्तीच्या गळ्यात दररोज ताजा हार घातला जातो, पूजा अर्चा केली जाते. विशेष म्हणजे शिवप्रतिष्ठानची 2 लोक त्या ठिकाणी दररोज येऊन पूजा करतात. आणि दुसरा जो हार आहे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची एक फाउंडेशन संस्था आहे. ही संस्था या ठिकाणी दररोज 5 हार देते. दरबारातला हार, होळीच्या ग्राउंडवर असलेल्या छत्रपतींच्या पुतळ्याला हार, जगदेश्वर मंदिरात हार, शिरसाई मातेला हार आणि महाराजांच्या समाधीला अशा प्रकारे 5 हार दररोज त्या ठिकाणी जातात ताजे. अशी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली. आपण रायगडावरती गेलो आणि बाजारपेठ पाहिली तर अक्षरशः डोळ्यात पाणी येते. राजांचा विचार पाहून 800 फूट लांब ती बाजारपेठ, 40 फूट रुंदीचा तो रस्ता, उजवीकडे 22 दुकाने आणि डावीकडे 22 दुकाने म्हणजे 44 दुकाने त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. जमिनीपासून उंच असलेली दुकाने का बरं असं प्रश्न मनामध्ये आला तर त्यावेळी त्या बाजारपेठेत येणारा प्रत्येक व्यक्ती ग्राहक घोड्यावर बसून यायचा. त्यावेळी लोकांचा रुबाब असा होता आणि घोड्यावर बसून आल्यामुळे घोड्याच्या उंचीची ती बाजारपेठ बांधली होती, म्हणजे घोड्यावरून ते सामान न्यायचे. आजही त्या ठिकाणी बाजारपेठेमधील जे 7 नंबरचे दुकान आहे या दुकानावरती नागाचे शिल्प आपल्याला पाहावयास मिळते. तर का तर या बाजारपेठेतील प्रमुख नागोजीराव शेट्टी हे कर्नाटकचे व्यापारी होते. व्यापार करता करता रायगडावरती त्यावेळी रायगडावरचा जो व्यापार आहे तो संपूर्ण व्यापार या नागोजीराव यांच्या आधिपत्याखाली चालत होता. संपूर्ण होलसेल व्यापार त्यावेळी सुद्धा होता. बघा, म्हणजे रायगडवरचा जो माल आहे सगळ्या व्यापाऱ्यांना पुरवण्याचे काम नागोजीराव करत, म्हणून त्यांच्या दुकानावरती नागाचे चिन्ह होते. याच ठिकाणी आपण जवळ पाहिलं एक पत्र्याचे शेड आपल्याला दिसते. त्या बाजारपेठेतल्या जवळ ते शेड म्हणजे तो हत्तीखाना. विचार करा, Raigad एवढा भव्य, मग हत्ती येणार कुठून? हा प्राणी रायगडावरती चढूच शकत नाही. परंतु छत्रपती शिवरायांचा विचार शेकडो वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना सांगितले की हत्तीची पिल्ले जंगलातून आणा. महापराक्रमी बलाढ्य मावळ्यांनी हत्तीची पिल्ले खांद्यावर उचलून रायगडावरती आणली. ती हत्तीखान्यात ठेवली आणि भव्य असे हत्ती उभे राहिले. त्या ठिकाणी ते हत्ती मोठे झाले आणि आजही त्या ठिकाणी हत्तीखाना पाहावयास मिळतो आपल्याला. आज त्या ठिकाणी पुरातन विभागाचे ऑफिस आहे. जवळच असणारं शिरकाई मातेचं मंदिर, रायगडावरचं दैवत. कुठलाही कार्यक्रम असला मातेला त्या ठिकाणी पहिला नैवेद्य दाखवला जातो. आणि खालच्या बाजूला हत्ती तलाव आहे. शत्रूने जर खालून पाहिलं तर रायगडचा दरवाजा दिसत नाही. रायगडाची 2 बुरुज आहेत.
जय आणि विजय त्यांच्या आतल्या बाजूला भव्य असा रायगडाचा महत्त्वाचा मेन दरवाजा आहे. या बुरुजांची उंची 23 फूट उंच आहे आणि त्या ठिकाणचा जो मुख्य दरवाजा, ज्या वेळेला जुल्फिकार खानने हा Raigad पेटवला राक्षसानं, त्यावेळेला हा दरवाजा जळून गेला होता. आज त्या ठिकाणी 16 फुटाचा भव्य असा दरवाजा परत तयार करण्यात आलेला आहे. रायगडाचे जर गेट बंद झाले तर रायगडावरून फक्त हवाच उतरू शकते आणि पाणीच. असा भरभक्कम हा स्वराज्याचा Raigad, त्या ठिकाणी अशी घटना घडली होती, आपल्या ऐकण्यात आली असेल. ती घटना म्हणजे हिरकणी. हिरकणीची कथा आपण ऐकली असेल तरी सुद्धा आपण थोडक्यात एक हिरकणीची कविता ऐकणार आहोत. ही कविता ऐकून खरंच आपल्या डोळ्यातून पाणी येईल, कारण बाळाच्या प्रेमापोटी हिरकणीने पश्चिम कड्यातून हिरकणी खाली उतरली होती. फक्त हवाच उतरू शकते अशा कड्यातून. विचार करा, या महाराष्ट्रातील स्त्रिया सुद्धा किती पराक्रमी होत्या. सुंदर अशी त्याची कविता आहे. रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची कथा सांगता येते तेथील हिरकणी बुरुजाची. बसले होते गावतळाशी वाळूश्री नावाचे आणि राहत होते गरीब कुटुंब धनगर गवळ्याचे. आई बायको तहाना मुलगा हे कुटुंब छोटेसे, शोभत होते हिरा नाव ते तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा दूध घेऊन गडावरती चालत होती, उपजीविका त्या लेकीच्या धंद्याने. एक दिवशी दूध घालता हिरा ही क्षणभर विसावली आणि नाही म्हणे कधी सांज वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळला जाता बंद झाले गडाचे दरवाजे आणि मनात भ्याली हिरा म्हणाली घरी तान्हे बाळ माझे. हात जोडून करी विनंती गडकरी खाली जाऊ द्या. गडकरी म्हणाले नाही आता शिवरायांची परवानगी. आम्हाला हे सगळं ऐकल्यानंतर ती हिरकणी माता आपल्या बाळाच्या प्रेमापोटी की बाळाला माझ्या दूध कोण देणार, हिरकणी त्या ठिकाणी पश्चिमेचा जो कडा आहे त्या ठिकाणी उतरण्याचे ठरवले. असा अवघड कडा हिरकणी त्या ठिकाणी उतरली बघा, केवळ बाळाच्या प्रेमापोटी आपल्या, आणि खाली जाऊन आपल्या बाळाला कुशीत घेतलं आणि बाळाला आपल्या दूध पाजलं. एका बाळाच्या आईची ताकद छत्रपतींना समजलं की पश्चिमेच्या कड्यावरून एक स्त्री खाली उतरली. अहो स्वतः राजांनी त्या ठिकाणी जाऊन हिरकणीची ओटी भरली होती, म्हणजे चोळी बांगडी देऊन सत्कार तिला बोलावून केला होता राजांनी स्वतः. आणि हिरकणीचा बुरुज त्या ठिकाणी तासून घेतला की परत कोणीवर चढू नये आणि उतरू नये. आजही त्या ठिकाणी हिरकणीचा बुरुज आपल्याला पाहावयास मिळतो. हिरकणीने केलेल्या पराक्रमाची गाथा त्या ठिकाणी महाराजांनी उभी केली हिरकणी बुरुजाच्या माध्यमातून. तर मंडळी विचार करा, स्वराज्याचं आपलं धाकलं धनी किती पराक्रमी होते. आपण छावा पिक्चर अवश्य पहा आणि पाहिला असेल तर आपल्या डोळ्यापुढे चित्र उभे राहते की आपला राजा पराक्रमी किती होता. छत्रपती शंभूराजांच्या बलिदानामुळेच आज आपण हिंदू आहोत याचा कधीही विसर पडून देऊ नका.
आणि अशीच या स्वराज्याच्या होळीची गोष्ट, रायगडावर होळी कशी भरत होती, छत्रपती शंभूराजांनी कसा नारळ काढला, ती आपल्या मुलांना होळीची गोष्ट जरूर सांगा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय शिवराय, जय शंभूराजे अशी.